तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण केलेली आहे लग्न पत्रिकेवरती एकदम खतरनाकरित्या डिझाईन. तर मित्रांनो एकदम ॲक्टिव्हरित्या डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर मित्रांनो आपण दिलेली आहे Plp file. तर मित्रांनो Plp फाईलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं तुम्हाला ती डाउनलोड करायची आहे. तर मित्रांनो विषय तो पासवर्डचा. तर मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पूर्ण बघितल्यानंतर मित्रांनो व्हिडिओमधला पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर मित्रांनो तुमची जी Plp file आहे मित्रांनो ती Plp file तुमच्या फाईलमध्ये इझिली एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. तर चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो आपण आलेलो आहे पिक्सल लॅबवरती. तर मित्रांनो हे बघा आपण आता पी एन जी ओपन करणार आहोत. तर मित्रांनो हे बघा आपण पी एन जीसुद्धा आपण एकदम क्वालिटीचे टाकलेले आहेत, या ठिकाणी ॲड केलेले आहेत. तर हे बघा लाईन वगैरे, हो श्री गणेशाय नमः, हे पण एकदम ॲक्टिव्हरित्या आपण या ठिकाणी ॲड केलेलं आहे कन्वर्ट करून. तर मित्रांनो हे बघा खालचे नेम वगैरे तुम्हाला या ठिकाणी फॉन्ट कन्वर्टरच्या ॲपच्या हिशोबाने तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे फॉन्ट असेल दुसरा कोणता तो देखील तुम्ही ॲड करू शकता. तर मित्रांनो त्या खालचे हे बघा यांचा शुभविवाह हे देखील पी एन जी एकदम खतरनाकरित्या ॲड झालेलं आहे. तर हे बघा नाव वगैरे तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. काय नॉर्मल टाकायचं आहे मित्रांनो, नॉर्मल देखील भारी वाटते. तर हे बघा चिसोका वगैरेची. तर त्यानंतर फोटो. तर मित्रांनो फोटो तुम्हाला तुमच्या फोटोची जर क्वालिटी व्यवस्थित नसेल तर तुम्हाला तुमच्या फोटोला रिमेन ॲपमधनं एकदा काढायचा आहे, नंतर पी एन जी काढायचा आहे. तर मित्रांनो फोटो देखील ॲड केलेले आहेत. तर मित्रांनो आपण सर्कल, तर हे बघा आपण सर्कल ॲड केलेलं आहे मित्रांनो पाठीमागे. तर मित्रांनो एकदम ॲक्टिव्हरित्या ॲड झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण त्या सर्कलमध्ये टेक्चर दिलेलं आहे, टेक्चर देखील एकदम ॲड झालेलं आहे ॲक्टिव्हरित्या. तर विषय तो नेमचा. तर हे बघा मित्रांनो सिद्धी आणि अभि. तर मित्रांनो आपण एकदम खतरनाक फॉन्ट ॲड केलेला आहे. तर हे बघा मित्रांनो आपली पत्रिका कशी झालेली आहे मित्रांनो. तर आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा आपली जी आजची डिझाईन आहे मित्रांनो ती कशी झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.